मॅडम तर आज लय लवकर आलेले आहे. 6:30 वाजलेले आहे घड्याळामध्ये. कधी कधी 11 वाजेपर्यंत वाट बघावं लागते यांची. आणि आज एवढ्या लवकर कसे आले आहो तुम्ही? गुड मॉर्निंग सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. मोनी माऊ लवकरच आलेली, पण अजून ती काही म्याव म्याव करत नाही, करते वाटतं. आणि इकडे पक्ष्यांचाही आवाज येतोय आणि दिंडीच पण जाते इथून जवळून, तर तोही आवाज येतोय. थंडी थंडी करत कामांना लेट नको व्हायला, त्याच्यामुळे चला आपण आता पुढचे साफसफाई करून घेऊ. कान वगैरे अशी पॅक करून घेतली. थंडी भरपूर आहे, एखाद दिवशी खूप जास्त थंडी, एखाद दिवशी कमी, असं काहीसं चालू आहे. आणि आजूबाजूने दिंड्या जात आहे तर त्याचाही आवाज येतोय. मस्त एकदम मन प्रसन्न होतं. अगदी सकाळी सकाळी असे भजन कीर्तन ऐकायला मिळते आपल्याला. आपल्याला घर बसल्याच गेट उघडूया आणि बाहेरची साफसफाई करून घेऊया. आज आहे सोमवार, आज बाजारातही जावं लागेल. आपली सर्व साफसफाई करून झालेली आहे. या साईडला गाड्या असल्यामुळे इकडे एक करायला जरा अडचण आली. आणि हे बघा, इकडे वरती कुंड्या ठेवल्या आहे काल मुलांनी. तर जास्वंदीच्या झाडाला किती छान जास्वंदीचं फुल आलेलं आहे. छान छान एकदम. रोज असं आपल्या देवपूजेसाठी एक नाही तर दोन जास्वंदीची फुलं मिळून जातात आपल्याला, आणि बाकीचे फुलं असतातच. इकडे गिलके आलेले आहे, मध्ये कळ्या आहे भरपूर. आता हे जास्वंदीचं फुल देवपूजेसाठी घेऊन जाते मी. असं काहीसं छान छान वातावरण आहे सकाळी सकाळी. हे पण फुलं आपल्याला देवपूजेसाठी येतात. आणि इकडे हे बघा, भरपूर फुलांच्या झाडं लावलेली मी, त्याच्यामुळे आपल्याला देवपूजेला भरपूर असे घरचेच फुलं भेटून जातात. तर चला आता रांगोळी काढायची मला अजून. साफसफाई करून सडा वगैरे मारून झाला आहे. आपली छोटीशी रांगोळी. आणि आज आपल्याला पेपर हातामध्येच मिळाला आहे, कारण रांगोळी काढत होती आणि तेवढ्यातच पेपरवाला दादा आला आणि त्यांनी पेपर दिला आहे. दिव्य मराठी, आपण वाचत आहात देशातील एकमेव नो निगेटिव्ह वृत्तपत्र. सोमवार 20 जानेवारी 2025. सकाळ सकाळी असं पेपर बघायला खूप भारी वाटतं. पूर्ण लगेचच वाचायला मिळत नाही, पण तरी पण खूप छान असं पॉझिटिव्ह वाटतं मला. ती सवय लागून गेलेली आहे, फ्रंट पेज तरी उघडून बघायचं. आणि तेच मी तुमच्यासोबत रोज शेअर करते. नाशिक जिल्हा. भरपूर अशा न्यूज आलेल्या आहे. आता सकाळच्या वेळेत एवढं काही बारीक वाचणं शक्य नाही.
कधी दिव्य मराठी कधी लोकमत असं दोघींपैकी एक येतो पेपर आपल्याकडे. मुलांनाही त्याच्यामुळे वाचनाची आवड. मग प्रतीकदादा छान पेपर वाचतो, त्याला वेळही मिळतो. पूर्वा दिदीला ह्या वर्षी काय असं दुसऱ्या एक्स्ट्राच्या गोष्टींना वेळ नाही, त्याच्यामुळे तिला नाही वाचायला वेळ मिळत सध्या. आणि आजींनाही पेपर वाचायला खूप आवडतं. आणि पूर्वाचे पप्पा ते तिघं तर पेपरचा पुरेपूर आस्वाद घेता आणि मीही कामावरल्या दुपारच्या वेळेमध्ये वाचते. तर चला आपण आता पेपर घेऊन मध्ये जाऊया. आपली रांगोळी झाली, देवपूजेसाठी फुलंही घेतले आणि सर्व आवरले आपलं आता बाहेरचं. आता मध्ये जाऊया. आता एक एक उठलेले असतील तर बाकीचे आवरावं लागेल. आणि इकडून हे बघा असं कोवळं कोवळं ऊन आलेलं आहे आता. असं वाटतं इथं कोवळ्या उन्हात उभं राहावं, पण आता वेळ नाही सकाळच्या वेळेत. बाहेरचं आवरून आता आपण मध्ये आलो आहे, पण कोणी उठलेलं नाही आहे, वेळ आहे तसं. आता थोडा वेळ पेपर वाचतेच मी आता, मग देवपूजा करते आज थोडंसं, कारण मग दुपार होते तरी पेपर वाचायला मिळत नाही. तर आपण बघू आज पेपरमध्ये काय काय आलेलं आहे. आणि इकडून छान कोवळं ऊन पण येतं आहे मस्त, एकदम एकदम फ्रेश फ्रेश वातावरण वाटतं सकाळी सकाळी असं किचनमध्ये. आपल्या देवापर्यंत हे सूर्यकिरण जाता रोजच, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते सकाळी सकाळी घरामध्ये. ऑटोवरची गादी बाहेर उन्हात टाकली आहे, गोधड्या वगैरे सर्व उन्हामध्ये थोडंसं तापवून घेऊन भरपूर पडलेलं आहे आणि सर्व साफसफाई चाललेली आहे. आणि त्यांना असं बळजबरी खुर्चीवर बसवलंय, बसा आता एक तास. आणि उन्हामध्ये त्यांचं सर्व जे असेल नसेल ते सर्व साहित्य तापवून घेऊ, म्हणजे मग स्वच्छ होऊन जाईल. आणि हे त्यांचं सर्व साहित्य तेही उन्हात ठेवून घेऊ. असं काहीसा बाळातनीचा पसारा इथे. आणि अशी साफसफाई केली म्हणजे डास पण होत नाही. एका जागेवर जास्त वेळ वस्तू राहिला म्हणजे मग त्याच्या आजूबाजूने डास घोंगावता, मग परत अगरबत्ती लावा, अगरबत्तीने त्रास होतो. 12 वाजायला 5 मिनिटं बाकी आहे आणि दादूची आता स्कूलची तयारी झालेली आहे. त्याचा डब्बाही भरलेला आहे. धर दादू, डबा ठेव बॅगमध्ये. बॅग वगैरे सर्व भरून सर्व रेडी झालेला आहे तो. बॉटल घेतली ना एवढं? ओके. आता दीदी पण येईल 12 वाजेला आणि हा जाईल, असं काहीच रुटीन आहे. 12 वाजले. प्रतीक 12:10 झाले.
12:10.
हां हां हां.
मग मी लेट झाला आज.
प्रतीक दादा चाललाय स्कूलला. बाय बाय दादू. आता पूर्वा दीदी पण येईल, बघा ती. हा,
हो हो, तिची आहे.
पूर्वा दीदी पण आली क्लासवरनं. आणि इकडे आजीबाईंचं जेवण चालू आहे आणि बाबा इकडे आराम करताय, त्यांचं जेवण बाकी आहे अजून. तर घड्याळात वाजलेले आहे 5 वाजून 20 मिनटं झालेले आहे. प्रतीक दादा आला, त्याची चहा बिस्किट झालेलं आहे. आणि आता पूर्वा दीदी आणि मी बाजारात चाललो आहे. आज सोमवार आहे, इकडे आठवडे बाजार असतो भाजीपाल्याचा, तर तो घेण्यासाठी पूर्वज पप्पा आम्हाला सोडून देतील, मग आम्ही दोघे बाजार घेऊ. आणि दादू हे बघा लगेच त्याची मॅच सुरू झालेली आहे. आम्हाला बास बॅट बॉल बाकी काही नको.
आणि इकडे बाबा आराम करताय, आजीबाई बाहेर फिरायला गेलेले आहे. तर चला आपण आता बाजारात जाऊन या. पालक आणि शेपू आणि भरपूर असा भाजीपाला आणलेला आहे. बीट आहे, कोबी, फ्लावर, बटाटे. आपल्याला शेपू पालक बनवायची आहे, तर आता ती वरती बसून निवडू, कारण यांना चहा प्यायचा होता. मग आपल्या दादूची पतंग बघा किती उंचच उंच गेलेली आहे ते बघा. अरे वा, इतक्यात आले होते ना रे तुम्ही, एवढं तरी एवढं वरती पतंग गेली तुमची. आज मजा आली असती पतंग उडवायला. आणि आपण इथे बघा शेपू आणि पालक निवडतोय मस्त मोकळ्या आकाशाच्या खाली आणि मस्त मोकळ्या वातावरणामध्ये एकदम छान छान वाटतंय. शेपू पण आहे आणि पालक पण आहे, अशी पौष्टिक भाजी आपली. आता इथे छान उजेड आहे अजून, तोपर्यंत निवडून घेऊ आणि मग नंतर खाली गेल्यावर खालचा भाजीपाला आपल्याला व्यवस्थित लावा लागेल. इकडे उजेड आहे तोपर्यंत निवडून घेऊ, म्हणजे मग काही असेल त्यामध्ये खराब तर बघून घ्यायचं, काडी कचरा असेल तो. बाबांचं जेवण झालेलं आहे, 9 वाजत आलेले आहे. आता आम्हालाही जेवायचं आहे, पण हे बघा यांचं रोजचंच झालेलं आहे आता.
अरे थोडं 10ला 9:30ला जेव ना.
9 वाजलेले आहे आणि आता यांची मॅच चाललेली आहे. असं नका करू, चला जेवून घेऊ, मग नंतर मला भांडे कुंडे खूप वेळ होऊन जातो.
ओय चौका.
ओ 4
किती वेळ खायचं आहे?
म्हणजे शेवटची मॅच आहे.
12.
ए ए भाऊ हळू ना रे.
हळूचं काम नाही तिथं.
नाही का एवढं का चिडलंय का? असंच आहे,
असंच खेळतो मी.
असंच खेळतो का?
16 रन.
गेला बाय.
Good ball.
आता कुंड्या फुटल्या, ड्रम पण फुटू शकतो ना, का नाही?
फक्त नशीब नको फुटायला, सगळं फुटलं घेऊन
बस बस, काय एवढं डायलॉग नका दे, लय डायलॉग सुरू होता.
20 runs कम.
मी ॲग्रेसिव्ह खेळायला गेला पाहिजे.
अरे बापरे,
नाही बरं का.
दमत नाही का रे तू?
6
स्कूलमध्ये जाऊन आला दिवसभर, नंतर मग पतंगही उडवली
26.
गेला आउट आउट रे.
आणि मध्ये मग आता थोडा वेळ अभ्यास केला मधले एखादा तास, आणि आता लगेच मॅच सुरू झालेली भाऊची आपली.
आउट मारला. छोटे बेडके जास्त उड्या मारतात. आता आपण फुगलो ना, छोटे बेडके डर्राव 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 डर्राव.
असं आहे का?
जिंकले तू मॅच बाप्पा.
ते स्लिम अँड फिट पण आहे ना होते ना,
हे पाय किती
या बॅटी एवढाच आहे फक्त बॅटी.
काळी मोडी.
पण मग तेवढा चंचल पण आहे ना.
24 रन करायचे आम्हाला.
नाही, तुमचे होते 40, मी हरलो.
ठीक आहे, एक अर्धा खेळून
ओके,
शेवट आहे आता. मम्मीला प्रॉमिस आहे.
असं एवढं ऐकायला लागले मम्मीचं.
युट्यूबर आहे बाई.
ओके, म्हणजे 9, 9:15ला जेवायला बसू आपण आता, 9ला 5 कमी आहे.
वय स्पिन शिकला बरं का भैया.
हा.
आउट आहे.
घ्या.
अरे बाप रे, लगेच आउट केलं.
अरे आउट आहे ना भैया, आउट आहे ना. काय कॅच घेतलाय मग
टप्पी जरी असली तरी घेतलीच आहे. एकच हात.
बस ना मग आता, बस ना.
आता त्याची बॅटिंग द्यावं लागेल ना. त्याचे 4 रन केले तो जिंकेल आता.
असं राहतं का? असं आहे का?
त्याला 4 न करून देणे माझी कला आहे आता.
आपण आता फिरायला निघालेलो आहे. प्रतीक, त्याचे पप्पा आणि मी, आम्ही तिघं आलेलो आहे. बराच उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आता शेकोटीकडे काही जायचं नाही, कारण शेकोटीकडे गेल्यावर मग जरा गप्पा गोष्टींमध्ये रंगत गेलो तर भरपूर वेळ होऊन जातो. मग नंतर आपल्याला एडिटिंगही करायची राहती, तर मग खूप जास्त झोपायला वेळ होतो. नंतर पूर्वादिदीसाठी आपल्याला सकाळी लवकर उठावं लागतं, सर्व रुटीनच मग चेंज होऊन जातं. तर आता आपण थोडं फक्त आता इथे जवळच मोठा एक राऊंड मारू आणि घरी जाऊ. मग आपल्याला ब्लॉग पण एडिट करायचा आहे. दादाची बघा दिवसभर खेळत, म्हणजे दिवसभर नाही खेळत, स्कूलमध्ये जाऊन येतो आणि मग नंतर पतंग उडवली, बॅट बॉल खेळला, तरी अजूनही <laughs> एनर्जी आहेच त्याला. एवढी एनर्जी आपल्याला असती तर खूप भारी काम झालं असतं, अजून काय काय करता आलं असतं. मुलांना खरंच खूप एनर्जी राहते, कारण त्यांचे शरीर पण असे पातळ राहता, उत्स्फूर्त राहतात ते. हे बघा चालूच आहे आमची वळवळ, आम्ही चक्कर मारतोय आणि ते बॅट बॉलचे खूप फॅन आहे. तर चला आपला चक्कर मारू आपण एक मोठा आणि मग घराकडे जाऊ. आपली वळवळ काय थांबत नाही. काय रे?
10 रुपयाचा कॉईन शिवला.
शुभ लाभ.
अरे वा, लक्ष्मी सापडली.
Okay, good boy.
Good boy.
घे.
दे पप्पांकडे दे एक मिनिट.
सर याला बरंच <laughs> काय यार, भारी काम आहे तुझं रे. अरे बापरे, इथनं तर गेलो आपण मगाशी.
हा ना, अगोदर आपल्याला नाही दिसलं कोणाला.
हा.
चांगली गोष्ट आहे, लक्ष्मी सापडली. तर चला आपला मोठा राऊंड मारून झालेला आहे. आता आपण घराकडे चाललो आहे आणि आम्ही अजून काही थकलेलो नाही, पण आता बस करा, कारण रात्री झोपले तर एकदम गाढ झोपून जातो मग, कारण दिवसभर एवढा दमतो. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.